माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, असे ज्या महाराष्ट्राचे वर्णन केले जाते त्या महाराष्ट्रात माझा जन्म झाला याचा मला सार्थ अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाने आणि साधू संतांच्या वाणीने पावन झालेली पवित्र महाराष्ट्र भूमी. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, संत गाडगेबाबा यांसारखे महापुरुषही मराठी मातेनेच भारताला दिले. सात बेटांचे शहर म्हणून ओळखली जाणारी मुंबई ही याच महाराष्ट्राची राजधानी आहे. भारताची आर्थिक राजधानी मुंबई ही आपली शान आहे, तर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे आपला मान आहे. सह्याद्री आणि सातपुडा यांच्या विखक्याने महाराष्ट्राच्या सौंदर्यात भर पडलेली आहे. गोदावरी आणि चंद्रभागा यांच्या स्पर्शाने महाराष्ट्राची भूमी पावन झालेली आहे. 1 मे 1960ला राज्याचा दर्जा मिळालेला आपला महाराष्ट्र आज 36 जिल्हे व 6 प्रशासकीय विभागाने नटलेला आहे. विविध धर्म, परंपरा, रीतिरिवाज, पिके आणि भाषा यांनी सजलेला आपला महाराष्ट्र समृद्धतेच्या दिशेने वाटचाल करतो आहे. महाराष्ट्र हे प्रामुख्याने कृषीप्रधान राज्य आहे. बहुसंख्य नागरिक शेतीवर अवलंबून आहे. महाराष्ट्राची निर्मिती होऊन आज 64 वर्ष पूर्ण झाली आहेत. या 64 वर्षात महाराष्ट्राने सर्व क्षेत्रात प्रगती केली आहे. कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, शेती, जलसिंचन, विज्ञान, तंत्रज्ञान, उद्योग आणि व्यापार अशा सर्वच क्षेत्रात प्रगती केली आहे. जगाला हेवा वाटेल असा निसर्ग महाराष्ट्राला लाभला आहे. एकीकडे उंच सह्याद्रीच्या रांगा तर दुसरीकडे 720 किलोमीटरचा निसर्गरम्य समुद्रकिनारा. महाराष्ट्राला निसर्गाने भरभरून दान दिले आहे. असे असले तरी आजही महाराष्ट्रात अनेक समस्या आणि आव्हाने आहेत. महाराष्ट्रातच आज मराठी भाषेची गळचेपी होऊ लागली आहे. आज मराठी तरुण मराठी भाषा बोलण्याऐवजी हिंदी व इंग्रजी बोलण्याला प्राधान्य देत आहे. हिंदी व इंग्रजींच्या आक्रमणामुळे मराठी भाषा महाराष्ट्रातच मागे पडू लागली आहे. आजचे आईवडील आपल्या मुलांना मराठी शाळेऐवजी इंग्रजी माध्यमांच्या शाळेत दाखल करू लागले आहेत. विद्यार्थ्यांअभावी मराठी माध्यमांच्या शाळा बंद पडू लागल्या आहेत. आज राज्यातील 40 ते 50% जनता ही तरुण आहे, पण या तरुणांच्या हाती रोजगार नाही. राज्यात बेरोजगारीने कळस गाठला आहे. शिक्षण व गुणवत्ता असूनही हाती काम नसल्याने तरुणांना नैराश्य आले आहे. जर या तरुणांना नैराश्यातून बाहेर काढायचे असेल तर सरकारने रोजगार वाढीसंदर्भात धोरणात्मक निर्णय घ्यायला हवेत. महाराष्ट्रातील तरुणांमध्ये प्रचंड ऊर्जा आणि मेहनत करण्याची त्यांची तयारी आहे. जर या तरुणांच्या मेहनतीचा आणि ऊर्जेचा सरकारने उपयोग करून घेतला तर महाराष्ट्र देशातील नंबर 1चे राज्य बनेल आणि माझ्या स्वप्नातील महाराष्ट्रामध्ये तरुण सुशिक्षित असेल पण बेरोजगार नसेल. तरुणांप्रमाणेच माझ्या स्वप्नातील महाराष्ट्रात शेतकरी कष्टकरी वर्गाचे अनेक प्रश्न आहेत. तरुणांप्रमाणेच शेतकरी कष्टकरी व वंचित वर्गाचे प्रश्न सुटले तर माझ्या स्वप्नातील महाराष्ट्रात पुन्हा एकदा शेतकरी कष्टकरी वर्गाचे राज्य येईल. माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र उद्योग व्यवसायात अग्रेसर असेल, शेतीसहित अनेक लहान मोठे उद्योगाचा विकास झालेला असेल. असा हा माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र असेल. धन्यवाद.